शेवटचा प्रश्न, तुम्ही शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाबद्दल बोलतायत, पण अं, राजकीय वर्तुळामध्ये अनेकदा अशी चर्चा होते की जरांगे पाटील हे राजकीय आरक्षणावर का बोलत नाहीत? समजा एखाद्या गावामध्ये ओबीसींची लोकसंख्या ही कमी असेल, जर त्या आरक्षणाच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ओबीसीच्या राखीव असलेल्या जागेवर त्यांना झेंडावंदन करायचा सरपंच पदाच्या माध्यमातून अधिकार मिळत असेल, तो त्यांचा हिरावला जाऊ शकतो.
अरे बाबा, पण
आता जर मराठा समाज ओबीसीमध्ये घुसला किंवा आला किंवा त्यांना तशी प्रमाणपत्र मिळाली, तर मग ओबीसींचे हक्क राजकीय डावलले जाणार का?
अरे तुमच्या तुमच्या राजकारणासाठी आमच्या लेकराचं वाटोळ करता का?
तुम्ही राजकीय आरक्षण नाकारणार?
तेवढंच एक तुंतून घेऊन बसले राजकारण, राजकारण, राजकारणासाठी राजकारणासाठी.
हम्म.
बाकीचं आमचं काय हो? शिक्षण आहे, नोकऱ्या आहेत, योजना आहेत, केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत, कृषीच्या, सिंचनाच्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या, घरकुलापासून सगळ्या योजना आहेत.
हम्म. हम्म.
जरी आज आमच्या घरात कोणी शिकायला नसलं तर बाकीच्या फायदे लई आहेत ना, त्या योजना येऊ द्यायच्या नाही, त्या नाही बघायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
एकच दाखवते तिसरं राजकारण. हे दाखव ना पोटदुखी तुमची, ते मुद्दाम.